एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
तुम्ही असे मागे व्हा थोडे.
हो हो एक मिनिट, एक मिनिट.
भूषण थोडं मागे हो, भूषण.
हो होतो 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 होतो.
अ, तुम्ही आज
थांब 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 थांब, विशाल विशाल एक मिनिट.
विनयचा बोल घे ना.
भूषण थोडं मागे हो, भूषण मागे हो.
वीरेंद्रजी, तिन्ही मैदानांची पाहणी केलेली आहे. पहिल्यांदा तुम्ही शिवाजी पार्क मैदान पाहिल्यानंतर आझाद मैदान आणि आता बीकेसीचं मैदान सुद्धा पाहिलेलं आहे. काय निर्णय होण्याची शक्यता आहे? कुठलं मैदान महत्वाचं वाटतं आणि सोयीस्कर वाटतं?
भूषण मागे हो.
भूषण मागे हो.
ज्या पद्धतीने सर्व मैदान बघण्याचा कार्यक्रम होता तो आता पूर्ण झालेला आहे. तिन्ही मैदानं आपण दाखवली, तिन्ही मैदानाचे फायदे तोटे सर्व दाखवलेलं आहे. आणि या पद्धतीने आम्ही आमचा अहवाल जो आहे आलेल्या जे त्याचे शिष्टमंडळ आहे अंतरवाली सराटी रात्रभर प्रवास करून त्या झालेले आहेत, त्यांना आता आम्ही दाखवलेलं आहे काय काय होऊ शकतं, काय होऊ शकत नाही. हे मैदान अजून दुसऱ्या कुठल्या कामाला आपण वापरू शकतो का, याच्यावरती देखील आमचं काही अं, आम्ही काही त्यांना म्हणणं सांगितलेलं आहे. आणि हे सर्व करून आता हे सर्व जे लोक आलेले आहेत ते आता लगेच इकडनं अंतरवाली सराटीसाठी पुन्हा निघणार आहेत. आणि एक ते दोन दिवसामध्ये मनोजदादांशी चर्चा केल्यानंतर या पद्धतीची घोषणा तिकडनंच होईल आणि मग त्या पद्धतीने सर्व जण कामाला लागतील. कारण वेळ फार कमी आहे, तीन आठवड्याचा फक्त वेळ उल्लक शिल्लक राहतो. त्याच्यामध्ये पेपरवर्क आहे, बाकीच्या टीम तयार करून सर्व लोकांना या सर्व कामांमध्ये गुंतवायचं आहे. आणि वीस तारखेला सुरू होणाऱ्या आंदोलनाची जी अ, अ, पूर्ण अ, पुढचं जे प्लॅनिंग असेल ते करावं लागणार आहे. आणि हे आंदोलन किती दिवस चालेल पुढे ते आम्हाला कल्पना नाही, कारण यावेळी मुंबईमध्ये यायचंय ते आरक्षण घेऊन जाण्यासाठीच यायचंय. त्यामुळे लोक जे मराठा समाजाची इथे येणार आहेत ते मुक्कामासाठी येणार आहेत मुंबईमध्ये. आणि हा काय एक दिवसाचा कार्यक्रम नसेल, हे बहु भरपूर दिवस याला जातील. मराठा अधिवेशन देखील, मराठाचं विशेष अधिवेशन देखील होणार आहे. ही संपूर्ण जर पार्श्वभूमी बघितली तर आता जे, अ, जे आंदोलन सुरू होईल वीस तारखेपासून, त्यावेळी आम्ही मुंबईतले लोक देखील वीस तारखेला अंतरवाली सराटी येथे जाणार आहोत.
पदयात्रा ज्यावेळी सुरुवात होईल आम्ही देखील त्याच्यामध्ये सामील होऊ आणि नंतर तिकडनं मग मुंबईमध्ये येऊन त्याचं पूर्ण नियोजन, उरलेलं जे नियोजन असेल ते आम्ही पूर्ण करू. या शब्द- प्रकारचा शब्द आम्ही आलेल्या या शिष्टमंडळाला दिलेला आहे. मनोजदादांनी आता लवकरात लवकर निर्णय घेऊन मैदानाची घोषणा करावी असं आमचं आहे.
उपोषणाचा कालावधी हा बराच वेळ असू शकतो आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाचे कार्यकर्ते किंवा लोक जे आहेत ते मुंबईमध्ये येतील. वाहतुकीच्या दृष्टिकोनातून कुठलं मैदान तुम्हाला सोयीस्कर वाटतं? कारण याआधी मराठा क्रांती मोर्चानं जे नियोजन केलेलं होतं मोर्चाचं, ते आझाद मैदानामध्ये झालेलं होतं, तुम्ही तसं प्लॅनिंग केलेलं होतं, नियोजन केलेलं होतं. तर आताचा तो अनुभव आता आताचं कसं प्लॅनिंग?
तर आम्ही कुठल्याही मैदानामध्ये नियोजन करू शकतो, कारण नियोजन कमिटी एवढी मोठी आहे आणि एवढी टॅलेंटेड आहे की ते कुठेही करू शकतात. त्याबद्दल काहीच हे नाहीये. जास्त करून इकडच्या जनतेला आमच्या आंदोलनाचा त्रास कमीत कमी होईल याची आम्ही दक्षता घेणार आहोत. त्यामुळे त्या दृष्टिकोनातनं देखील विचार करणं आवश्यक आहे आणि म्हणून आम्ही संपूर्ण जो जो त्याचा निर्णय आहे तो मनोजदादांच्या कडे आम्ही सोपवलेला आहे. कारण कितीही आपण म्हटलं तरी प्रत्येक गोष्टीचे प्लस आणि मायनस आहेत त्या पद्धतीने. कारण मुंबईमध्ये आपल्याकडे जागा ही फार लिमिटेड उरलेली आहे. आज सकाळपासून आपण तीन जागा शोधतोय, पण एकही जागा अशी वाटत नाही की ही आम्हाला पुरेशी ठरेल, कारण एवढ्या एवढ्या कमी जागेमध्ये तर पार्किंग देखील झालेलं नव्हतं. आपण सर्व प्रसारमाध्यम आपण गेलेलो होतो. अंतरवाली सराटीचा देखील पहिला जो आपण जो मोर्चा झाला होता त्यांचा, तो देखील आपण बघितला होता की दहा किलोमीटर लाईनी लागलेल्या होत्या. इथे मुंबईची मर्यादा दहा किलोमीटर मध्ये काही भागामध्ये समाप्त होते. अशा सर्व ज्या पार्श्वभूमी बघित बघता मनोजदादाला शेवटी जो निर्णय देतील तो आम्ही मान्य करू आणि जे काय त्याच्याकडनं निर्णय येईल तर समोर आपल्या प्रसार माध्यमांसमोर ठेवण्यात येईल.
ठीक आहे, thank you.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.